Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
नमस्कार. Lokkalyanarth news चॅनेलने लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नेत्यांचे बोल म्हणून माझी लोकसभा माझी जबाबदारी हा कार्यक्रम सुरुवात केलेली आहे. आज आपल्या भेटीला शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख रईस मुजावर आहेत. तर नमस्कार.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमची काय जबाबदारी आहे?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझी जबाबदारी म्हणजे आमच्या शहरामध्ये, परांडा शहरामध्ये माननीय ओमदादा निंबाळकर साहेब, आमचे दबंग खासदार, ह्यांना शहरामधनं 100% आम्ही लीड देणार आहे. ती लीड म्हणजे कमीत कमी 4 ते 5 हजारची लीड देणार आहे. त्यासाठी आमचा इथं प्रचार चालू आहे. डोर टू डोर फिरायला लागलो व दादाचे कामं सांगायला लागलो, आमच्या पक्षाचं काय धोरण आहे ती लोकांपर्यंत पोहोचवायला लागलो.
तुम्ही लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर तुम्हाला लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
आम्ही जेवढे लोकांपर्यंत पोहोचलो ती लोक आम्ही जायच्या अगोदर, त्यांना सांगायच्या अगोदर तीच सांगतात की आम्ही ओमदादाला मतदान करणार आणि मशालेवर शिक्का मारणार. अशी लोकांची भूमिका आहे परांडा शहराची.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जेव्हा तुम्ही विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची कोणती कामे घेऊन जात आहे समोर, की त्यांनी 5 वर्षात कोणती कामे केली होती?
आम्हाला माननीय ओमदादा निंबाळकर दबंग खासदार, आम्हाला लोकांपर्यंत जाऊन सांगायचीच गरज नाही. कारण काय, लोकाला सगळं माहिती आहे की खासदारने आमच्यासाठी काय केलेलं आहे. ती स्वतःहून सांगतात परांडा शहरातले लोक. कारण का गोरगरिबाचं कामच काय असतं, काय काम असलं तर डायरेक्ट ती साहेबाला फोन लावू शकतात आणि त्यांचे काम फोनवर होतात. तरी लोकाला जाऊन सांगण्यापेक्षा लोकच आम्हाला सांगतात की आमचे ओमदादा आमचे कसल्याही कामाला, अडचणीला कामाला येतात.
तुम्ही येणाऱ्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये तुमची आता प्रचाराची काय स्ट्रॅटेजी असणार आहे?
आता येईल त्या निवडणुकीमध्ये आमचा प्रचार चालू आहे. डोर टू डोर शहरामध्ये घर टू घर फिरायला लागलो व लोकाला आम्ही पक्षाचं धोरण व ओमदादाचे काम ही सगळ्याला दाखवून आमचा आम्ही प्रचार चालू ठेवलेला आहे.
शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून तुम्ही विरोधकांना काय आव्हान द्याल?
विरोधकाला आव्हान द्यायचं म्हणल्यावर काय आहे, आव्हान द्यायचं सारखं काहीच नाही. कारण लोकाला सगळी परिस्थिती माहीत आहे, कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणत्या पक्षात आहे, कोणत्या पक्षातनं तिकीट घेतलंय, ह्यासाठी सांगायची गरजच नाही. आणि दुसरी गोष्ट, परांडा शहरामध्ये आम्हाला काळजी करायची गरज नाही. कारण का भूम परांडा वाशीचे माजी आमदार मान्य ज्ञानेश्वरजी पाटील साहेब व धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख रणजितदादा पाटील साहेब हे आमचे संघ आहेत आणि ह्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही 100% शहरामधनं कमीत कमी 3-4 हजाराच्या वर लीड देऊ आणि ओमदादा निवडून येणार म्हणजे येणारच, 100% येणार.